सप्रेम जय महाराष्ट्र. काल ठाण्यामध्ये शिवसेना पक्षप्रमुख या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या ताफ्यावर भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मी करण्याचा प्रयत्न केला हे मुद्दामून म्हणत, कारण साडीच्या पदराआड राहून हल्ला करणारे हे मर्द नसतात, हे नामर्द असतात. यांची एक जमातच वेगळी असते. जर हिंमत होती ना तर उद्धव साहेब ठाकरे यांच्या गाडीच्या समोर येऊन नारळ फेकण्याचा प्रयत्न तुम्ही करायचा होता. अविनाशजी जाधव, काल मीडियावर आम्ही बघितलं, आम्ही ग्रामीणचे शिवसैनिक आहोत. मीडियावर आपण काल बोलला, तुम्ही जबाबदारी घेतली, ॲक्शनला रिॲक्शन येणार असे मुख्यमंत्री साहेबही बोलले. अनेक उहापोह चालू झाला या विषयावर. कदाचित उद्धवजींनी या गोष्टीकडे लक्ष दिलं नसेल, कारण अशी साडीच्या पदराआडून हल्ला करणाऱ्यांना अजिबात उद्धव साहेब भीक घालत नाही आणि त्यांच्यावर बोलण्याला सुद्धा त्यांच्याकडे वेळ नाही. पण कुणीतरी उत्तर द्यायला पाहिजे म्हणून एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून ग्रामीण भागातून मी भरत मोरे, मी या खाज ठाकरेंच्या मनसे सैनिकांना आव्हान करतो, जर तुम्हाला असे भ्याड हल्ले, आणि भ्याड हल्ले करतात कोण? माजलेले आणि पिसाळलेले कुत्रे हे भ्याड हल्ले करत असतात. रस्त्यानं जाणारा माणूस त्याच्या मनीधानी नसतं, तो जाणाऱ्या माणसाला अचानक चावा घेणारं काम हे पिसाळलेल्या भित्र्या कुत्र्यांचं असतं. आणि मनसेचा तो संदीप देशपांडे, आपण जे काय वक्तव्य करतात शिवसैनिकाला, शिवसेनेला तुच्छ लेखतात, लक्षात घ्या, शिवसेनेशी तुमची अजून ओळख झालेली नाही. आणि संदीप देशपांडे, तुम्ही सगळ्यात जास्त भित्रे आहात. मागच्या वेळेस तुम्ही एका लेडीज पोलीस कॉन्स्टेबलला धक्का देऊन पळून गेलात, ही तर तुमची लायकी आहे. तुमचा पाठीचा कणा मोडलाय, तुमचे मणके मोडलेले. आवाज वाढवताना जरा सांभाळत जा, एखादा मणका जर गळून पडला ना संदीपजी, कायमचे जाल, लक्षात घ्या. आणि अविनाशजी जाधव, जी जबाबदारी तुम्ही घेतली ना त्या गोष्टीवर ठाम राहा. इथून पुढे हल्ला करताना समोर या, जर मर्दाची अवलाद असेल तर समोर या. मुख्यमंत्री साहेब खूप आनंद झाला असेल, गद्दारी केली आपण, ऍक्शनला रिॲक्शन म्हणतात, पण रिॲक्शनला सुद्धा ऍक्शन आम्ही पुन्हा करणार. आज मनसे म्हणताय ना, महाराष्ट्रामध्ये फक्त शिवसेनेने उद्धव साहेबांनी सभा घेऊन दाखवायत, तुमच्या घराच्या समोर सुद्धा आम्ही सभा घेऊ शकतो. आणि मी तमाम महाराष्ट्रातील माझ्या शिवसैनिक बांधवांना आव्हान करतो, या अशा चिमूटभर मनसे सैनिकांना घाबरू नका. काय खळखट्याक करायचा ना तो करा म्हणा, पण आम्ही जर एकदा मैदानात उतरलो, तुम्ही छटाकी आहात, आम्ही किलो किलोने आहोत, लक्षात घ्या.
त्यामुळेच या महाराष्ट्रामध्ये फक्त मुंबई पुण्यामध्ये शिल्लक राहिलेल्या चिमूटभर मनसैनिकांनो, बाबा कुणाचं ऐकू नका. या केंद्र सरकारने फार महागाई केली, घरी खायला नाही काहींना, आणि चालले उद्धव साहेबांच्या गाडीच्या ताफ्यावर नारळ फेकायला. अरे येडे हो, येड्याने वागू नका, कोणाचं ऐकू नका. आणि अविनाशजी जाधव, खास करून तुम्हाला चॅलेंज करतो, काय जबाबदारी घेता तुम्ही हल्ला केला. हा ग्रामीणमधला शिवसैनिक तुम्हाला आव्हान करतो, जिथं बोलवाल तिथं फक्त वेळ आणि ठिकाण सांगा, हा एकटा भरत मोरे पोहोचल. घ्या माझा नंबर 9552225528. मला फोन करा व्हिडिओ बघितल्यानंतर. मुंबई, नाशिक, पुणे, संभाजीनगर तुम्ही म्हणाल तिथं त्या वेळेला येईल, किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्याही ग्रामीण भागात बोलवा, यायला तयार आहे. माझ्या दैवतासाठी, माझ्या शिवसेनेसाठी, माझ्या मातोश्रीसाठी, माझ्या शिवसेना भवनासाठी आणि माझ्या निष्ठावंत शिवसैनिक मित्रांसाठी आम्ही जीव द्यायला तयार आहे. तुमच्यासारखे भित्रे नाही. अहो, उद्धव साहेबांच्या गाडीच्या ताफ्यावर तुम्ही हल्ला करतात, उद्धव साहेबांची गाडी जाऊ देतात, मागच्याही गाड्या जाऊ देतात आणि शेवटच्या गाडीवर तुम्ही हल्ला करतात, नारळ फेकतात आणि ते बाईच्या साडीच्या पदरा अडून नारळ फेकले फेकले पळून जातात आणि मग कुठेतरी 4-5 मुंडके गोळा करतात. तर मग अविनाश जाधव तुम्ही जबाबदारी घेतात, आम्ही केलं. पण अविनाशजी जाधव हे सांगून ठेवतो, मोठी हिंमत केली. जर आमच्या एकाही त्या गाडीतल्या ताफ्याच्या माणसाला जखम झाली असती ना, काय झालं असतं सांगू शकत नाही. पण अविनाश जाधवजी तुम्हाला पुन्हा एकदा चॅलेंज करतो, हिंमत असेल ना मला फोन कराच, येतो मी. आणि राजसाहेब बस झाला आता, आम्हाला आहे ना <laughs> बोकाडी दाखवू नका, तुमचं बोकाडी पण गेलंय. किती आंदोलन केले आपण, टोल नाक्याचे आंदोलन केलेत, काय झालं त्याचं पुढं? फक्त सुपारी घ्यायची. आमच्या सुषमाताई चांगलं बोलतात भाषणामध्ये, घे सुपारी आणि उड दुपारी. आता मी म्हणतो घे सुपारी उड दुपारी आणि कर खोटी मारामारी आणि कमव पैसे, हाच तुमचा धंदा आहे. येत्या काळामध्ये तुमचं कुठेही नामोनिशान शिल्लक राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. यंदा पुन्हा उद्धव सरकार.